पण काही प्रभागातील लोक आहे, आपण त्यांना पण जाणून घेऊ. भाऊ, काय म्हणजे तुमच्या प्रभागातील कोण येणार निवडून?
सागर वानखडे.
सागर भाऊ वानखडे का असं पण?
हो, कारण तो प्रत्येकाच्या कामा येतो, अर्ध्या रात्री पण धावून येतो.
अच्छा.
काही छोट्या मोठ्या समस्या राहते नगर परिषदच्या लोकांच्या राहते, त्या सॉल्व करून देतो.
हम्म. अच्छा.
आणि बरेचसे हॉस्पिटलचे काम करतो, रक्तदान शिबिर घेतो, असे बरेचसे काम करतो चांगल्या प्रकारचे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्यामुळे आणि चांगला मुलगा आहे, कधी पण मदतीला धावतो.
बरं. बरं, हे तर आता तुमचं मत झालं एक वैयक्तिक, तुम्ही युवा पिढी आहे, अजून कोणी आहे घरात?
हा, आहे ना बाई ना.
बरोबर, आपण त्यांची पण जाणून घेऊ प्रतिक्रिया. या. तुम्ही तुमच्या प्रभागामधून असा कुठलं व्यक्तिमत्व आहे ज्याला तुम्ही निवडून आणू इच्छिता?
मी फक्त माझं वोट सागर गोकुल वानखडे यांनाच देणार.
हा. अच्छा, का पण असं?
का म्हणजे असं की ते अर्ध्या रात्री रुग्णांची सेवा देतात.
बरं.
त्याच्यानंतर प्रकारचे जात धर्म वगैरे पाहत नाहीत आणि अर्ध्या रात्री ते वेळेत धावून येतात.
बरोबर, धन्यवाद. म्हणजे जेणेकरून या प्रभागातील तसेच या ठिकाणी आणखी पण काही आहे त्या लोक आहेत त्यांच्या त्या विचारून. दादा, काय वाटतं तुमच्या प्रभागातून?
आपल्या ज्या प्रभागातून मला तरी वाटते की सागर गोकुळराव वानखडे यांना निवडून द्यायला पाहिजे आणि मी तर त्यांनाच वोट करणार आहे.
बरोबर, का पण असं सर्व सागर वानखडे?
नाही नाही, बरोबर, चांगला क्वेश्चन विचारला तुम्ही की मी आताच नाही, इथून 10 वर्षापासून बघतोय की आपला एरिया, आपला हा चांदूर बाजारमध्ये हा एरिया एकदम नगरसेवक जे आहे निवडून येतात पण काम कोणते करतच नाही.
हा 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 हा. बरं.
आता माजी नगरसेवक असेल त्यांनी इथे येऊन बघितलं पण नाही, आजही नाले जे आहे जशाच्या तशाच आहे, इथून 10 वर्षापासून बघतोय.
बरं. हम्म.
त्यानंतर आज युवा नेतृत्व एक उभा होत आहे तर त्याला आपण जिंकवायला पाहिजे, कारण की कधी दिवस रात्र मेहनत करणार हा तरुण आहे, युवा आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
त्यानंतर कोणाला रक्त असो किंवा कोणतंही काम असेल तर हा कधी उभा राहतो, कोणापासून एक रुपयाचा त्याला जे आहे लोभ नाही, काहीच नसून हा जे आहे अर्ध्या रात्री कोणाचं काम करायला मागं पुढं बघत नाही आणि कोणत्याही जात धर्म हा कुठेच विषमता अशी बघत नाही, कोणाचाही कार्य करायला सक्षम असा उमेदवार म्हणून सागर भाऊ वानखडे मला तरी वाटते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरं. बरोबर, ठीक आहे दादा, धन्यवाद आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल. तसेच या ठिकाणी खूप वयस्कर आजोबा पण आहे, चाचा यहाँ पे खड़े हैं. तो चाचा, आपके प्रभाग क्रमांक में क्या है, किसको वोट देने वाले हैं?
सागर.
सागर वानखड़े, क्या बात है, सबका वोट सागर वानखड़े को जा रहा है.
हाँ.
तो कैसा लड़का है सागर वानखड़े?
हाँ.
लड़का कैसा है?
अच्छा, अच्छा है.
अच्छा है, काम कर सकता है ना अपने प्रभाग का?
हाँ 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 हाँ.
अच्छा, सागर वानखडे सर्वीकडे आहे, जात धर्म पक्ष काही न बघता सर्वांचं लक्ष सागर वानखडे जात आहे. आम्ही तुम्हाला नेहमी डेली अपडेट देत राहू. पाहत राहा national circle news.